कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? सिन्नरचे ना. धन्यवाद माऊली. नमस्कार. आज किती माल आणला होता दादा? माल किती आणला? ती तलवार ना किती? अशा प्रकारचं बीट पाहू शकता मित्रांनो. माऊली, किती माल आणला होता आज?
आज माऊली 10 कट्टे होते माझे.
काय भाव मित्रांनो? आजचे कोबीचे बाजारभाव झालेले आहे 500 रुपये. जे के मुस्कान नाही व्हेरायटी जे 1700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, किती माल आणला होता आज? तर मित्रांनो, कमी का गेला हो?
तुझा
1130 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची मेथी पाहू, शेपू मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता, 750 रुपये शेकडा, 700 प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, 1 किलोपर्यंत जुडी आहे, 1000. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, बारीक साईज माल आहे, 900 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल गेलेला आहे, 900 रुपये क्विंटल बीट. आणि अशा प्रकारचा माल गेलेला आहे, थोडी मोठी साईज आहे बीट, 1700 रुपये क्विंटल, 1700 रुपये क्विंटल. अशा प्रकारचं बीट पाहू शकता मित्रांनो. माऊली, किती माल आणला होता आज?
आज माऊली 10 कट्टे होते माझे.
काय भाव गेलं बीट?
हा बीट आज माझं 2130 गेलं आज.
बीट काय भाव गेलं? ओके, धन्यवाद.
आवक जास्त वाढली ना आज.
आवक जास्त वाढल्यामुळं भावामध्ये
आवक जास्त आहे आज. आज 4 गाड्या खाली झाल्या, 4 गाड्या खाली झाल्या आज पिकअप.
कमी झाली भाव, असं का? धन्यवाद. 2100 ना?
हो, 2130.
2130 रुपये क्विंटल. ओके, आपलं गाव कोणतं?
माझं गाव मानोरी.
मानोरीचे. ओके, धन्यवाद. अशा प्रकारचं बीट पाहू शकता मित्रांनो, 2900 रुपये क्विंटल बीट लालिमा. आलो, 2900 रुपये क्विंटल बीट. कमी हो भाव.
बाजार पडले ना.
बाहेरचं बाहेर वाटाणा चालू आहे का?
इंदोर वाटाणा चालू झाला.
इंदोर वाटाणा ना? कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
सिन्नर.
सिन्नरचे ना. धन्यवाद. याला आता समाधान मानावं लागेल का हो? 1200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा कुरमुरा माल पाहू शकता मित्रांनो. कमी का गेला हो?
तुझा
1200 रुपये क्विंटल,
मग एवढं लवकर एवढा
1200.
फोटो घेऊ द्या. 1550 रुपये क्विंटल. कोणता वाला? कुरमुरा. 1550 रुपये क्विंटल कुरमुरा वाल.
सगळ्या दोन दोनच काढले.
2000 2000.
2000 2000.
माऊली कुठले माऊली? गाव कोणतं आपलं?
हातवड.
खतवडच्या आत. 2000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. ओके.
कुरमुरा आहे ना?
हां, 1400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1400 रुपये क्विंटल.
काय?
माल पाहू लागलो. 1400 रुपये क्विंटल. 1700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, किती माल आणला होता आज?
4 पोते.
4 पोते, 1700 रुपये क्विंटल.
भाऊ, मलाच माहिती नाही, मी आलो दुसरा शिवायला.
अच्छा,
17.5 नाही.
2300 गेला ना? 2300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वालपापडी 2300 रुपये क्विंटल वाल. 3000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 3000 रुपये क्विंटल अशा प्रकारची मिरची.
अजून भाव वाढले असते.
काय हो, थांबायचं.
हो गया.
3900.
1 कम 40.
39. माऊली नमस्कार. आज किती माल आणला होता दादा? माल किती आणला?
3 पोते.
ती तलवार ना?
चलो.
किती तोडा एक अंदाज?
नाही, काटा काटा
हा सहावा तोडा आहे आता.
सहावा. आपलं गाव?
वडगाव सिन्नर.
तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. धन्यवाद.
करून
बरा भाव केला का हो? 3900 रुपये क्विंटल. धन्यवाद दादा. कोणती ही? 39च गेली ना? 39. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 3900 रुपये क्विंटल. 1000 गेला ना? अच्छा, थोडी जाड साईज आहे म्हणून. ठीक आहे. 2100 रुपये. जे के मुस्कान नाही व्हेरायटी?
हा.
जे के मुस्कान व्हेरायटी 2100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा माहीत कोणती आहे?
हा. टोकिता.
टोकिटा 3300. 3300 रुपये टोकिटा का हो?
हा.
3300 रुपये क्विंटल. हा, बघू लेबल. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
किती हो?
किती आहे? किती आहे? 35, 3500. लय स्पीडमध्ये लिहिताकडे. 3500 रुपये क्विंटल. कोणती व्हेरायटी? जे के मुस्कान. मित्रांनो, आजचे कोबीचे बाजारभाव झालेले आहेत 400 रुपयापासून ते 600 रुपयापर्यंत क्विंटल. 400 रुपयापासून ते 600 रुपयापर्यंत क्विंटल. 950 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. 950 रुपये शेकडा, 700-800 ग्राम जोडी आहे. 1130 रुपये शेकडा मित्रांनो, अशा प्रकारची मेथी पाहू शकता. मेथी 1130 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जोडी आहे. 1130. शेपू मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 750 रुपये शेकडा, 750 रुपये शेकडा शेपू, 1 किलोपर्यंत जोडी आहे. 1100 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू 1 किलोपर्यंत जोडी आहे. एक मिनिट, 1100 रुपये शेकडा, 1100 रुपये शेकडा अशा प्रकारची जोडी पाहू शकता मित्रांनो. 1100 रुपये शेकडा शेपू. 400 रुपये मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. थोडी जास्त वाढलेली कोथिंबीर, 400 रुपये शेकडा. अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, 600 रुपये शेकडा, 600 रुपये शेकडा, 1 किलो प्लस जोडी. अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, 1 किलोपर्यंत जोडी आहे. 1000 रुपये शेकडा, 1000 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता, 1100 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जोडी आहे. 1100 रुपये शेकडा, 1100.